राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने नियम मोडणाऱ्या दुचाकी वाहन चालकांवर धडक कारवाई करण्यात आली असून यावेळी विना हेल्मेट, विना नंबर प्लेट, ट्रिपल सीट अशा दुचाकी स्वारांवर पोलिसांच्या वतीने दंडात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी येवला शहर पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या उपस्थितीत सदर कारवाई करण्यात आली आहे. नियम मोडणाऱ्या दुचाकी चालकांकडून दंड देखील वसूल करण्यात आला आहे. येवला शहरातील शिवसृष्टीत विराजमान होण्यासाठी लवकरच महाराज येत आहेत. बहुजन प्रतिपालक, कुळवाडीभूषण, रयतेचे राजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याची भव्य मिरवणूक. ठिकाण माऊली लॉन्स ते शिवसृष्टीपर्यंत. रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता. आपल्या राजाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने उपस्थित रहा.